मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यासोबतच नागपूरच्या संविधान चौकामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाने सुद्धा आंदोलन सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babnraw taywade आहेत. सर, काय सांगाल, आज ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाचा दुसरा दिवस आहे, काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल?
मागणी आमची तीच आहे जे आधीपासून आहे की या देशातील 60% ओबीसीला 43 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर, मी 43 वर्ष असते याच्याकरता म्हणतो की 1950ला जी घटना संविधान या देशामध्ये लागू झालं, त्या संविधानाच्या कलम 340 नुसार ओबीसींना आरक्षण देण्यात यावं याची स्पष्ट तरतूद असून सुद्धा ते जे आरक्षण आम्हाला 1950 पासून लागू व्हायला पाहिजे होतं, त्याकरता आमच्या पूर्वजांना अनेक वर्ष संघर्ष करावा लागला आणि तेव्हा कुठं 7 ऑगस्ट 1990 रोजी तत्कालीन प्रधानमंत्री VP Singh यांच्या सरकारने या देशातील 60% ओबीसीला फक्त 27% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं आणि 1993 पासून लागू झालं. अशा प्रकारे 43 वर्षाच्या संघर्षानंतर मिळालेलं 60% जनतेला 27% आरक्षण हे आम्ही धोक्यात कसं येऊ देऊ? बीपी मंडलांचा जो अहवाल, ज्या अहवालाद्वारे आम्हाला हे आरक्षण मिळालेलं आहे त्याच्यामध्ये ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या कास्ट येतात हे स्पष्ट दिलेलं आहे काय, त्याच्यामुळे त्या जातींना ते आरक्षण मिळत आहे. त्या व्यतिरिक्त ज्या जातीला याच्यामध्ये यायचं आहे त्यांच्याकरता एक प्रक्रिया ठरवून दिलेली आहे, ती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय ती जात ओबीसी मध्ये येऊ शकत नाही. आणि याचा प्रयत्न याच्यापूर्वी 7 वेळा झालेला आहे, 7ही वेळा ती तशा प्रकारची शिफारस राज्य मागासवर्गीय आयोगाने सरकारकडे केलेली नाही. आणि म्हणून ती प्रक्रिया पूर्ण न करता सरसकट आम्हाला कुणब्यांचे आरक्षण द्यावे, ओबीसी मधून आरक्षण द्यावे, ही जी आग्रहाची भूमिका आहे त्याला आमचा विरोध आहे की आमच्या संविधानिक आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत कुठलाही धक्का लागता कामा नये, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता कामा नये आणि जर कुणाजवळ कुठलाही पुरावा नाही तर कुणब्याची प्रमाणपत्र देऊ नये. ही मागणी सरकारने 2 वर्षापूर्वी मान्य केलेली आहे, त्याच मागणीवरती सरकारने ठाम राहावं आणि आमच्या मागणीचा एकदा पुन्हा शिक्कामोर्तब करावा हीच आमची अपेक्षा.
कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ओबीसी साठी मंडल यात्रा काढली होती, त्याचेच ज्या मंडल यात्रेचे अध्यक्ष होते त्यांनी आता कुठेतरी मराठ्यांच्या मंचावर सहकार्य केलं आहे, तिथे दिसले आहेत. काय वाटतं, ही भूमिका योग्य आहे का?
आणि हेच ओबीसी समाजाचं दुर्भाग्य आहे ओबीसी समाजाचं जे दुर्भाग्य आहे की ओबीसी समाजाचे नेते स्वतःला ओबीसी समजत नाही आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व हातामध्ये घेतात. ज्या वेळेस या देशातील 60% ओबीसी हा संकटात आहे, त्याच्या संविधानिक आरक्षणावरती गदा येते आहे, हे जगजाहीररित्या दिसत असताना जे लोक ओबीसीच्या आरक्षणातून मागणी करत आहे त्यांच्या विचारपीठावर जाऊन त्यांना समर्थन देणे हा म्हणजे ओबीसी समाजाशी केलेला घात आहे. आणि जी व्यक्ती अशा प्रकारचा घात करते त्या व्यक्तीला ओबीसी समाजाच्या महाराष्ट्राच्या प्रमुखपदी राहण्याचा, सेलच्या प्रमुखपदी राहण्याचा अधिकार काय आहे? तुम्ही आपल्या पदाचा राजीनामा द्या आणि मग कुठेही जा, आम्ही कोणालाही काही म्हणणार नाही. तुम्ही जर त्या पदावर नसते तुम्ही जाऊ शकले, पण एकदा ओबीसी सेलचे अधिकृत अध्यक्ष असताना महाराष्ट्रभर मंडल यात्रा काढता, काय त्या यात्रेला अर्थ राहिला? एका बाजूला म्हणजे दुपट्टी भूमिका झाली. अशी भूमिका बजावणारे नेते या ठिकाणी असल्यामुळेच ओबीसी समाजाचा जो आजपर्यंत पिछेहाट झालेली आहे त्याचं एकच कारण म्हणजे हे अशा प्रकारचे नेते आहेत.
कुठेतरी यासोबतच जरांगेंच्या आंदोलनासाठी शरद पवार सुद्धा भेट देणार आहेत. काय वाटतं, शरद पवारने भेट द्यावी की नाही?
हे बघा, शरद पवार साहेब मोठे नेते, त्याच्यामुळे प्रत्येक समाजाच्या समस्या समजून घेणे याकरता त्यांना त्या ठिकाणी जावं लागेल. तसं पाहता कालच त्यांनी स्पष्ट मत आपलं मांडलेलं आहे की जोपर्यंत लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बिल पास होऊन 50% मर्यादा रद्द होत नाही तोपर्यंत न्याय देता येणार नाही, स्पष्ट केलं कालच. होऊ शकते या भूमिकेसंबंधी त्यांना त्यांची समजूत घालण्याकरता, समजून सांगण्याकरता कदाचित ते त्या ठिकाणी जात असावे किंवा वेगळा काय मार्ग निघू शकतो याच्यावर चर्चा करणार जात असेल. मी त्यांच्यावरती कॉमेंट नाही करणार, कारण वेळ आली तर ते ओबीसीच्या डायसवर येतात, आमच्या समस्या समजून घेतात, म्हणून त्यांच्यावरती नाही कॉमेंट करेल. पण जे एका ओबीसी सेलचं अध्यक्ष असून अशा प्रकारची भूमिका घेतात त्यांना ते शोभत नाही.
यासोबतच आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार abhijit wanjari सर काय सांगाल? जरांगे आंदोलन करत आहेत, त्यासोबतच आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे, कशा या आंदोलनाला काय सांगाल?
परवा आमचे काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका त्यांनी अधिकृतपणे स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे आग्रह धरून त्या ठिकाणी 50% जी अडचण आहे ती शिथिल करावी, ती अट शिथिल करावी आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावे, त्यात काही अडचण नाही आहे. परंतु ओबीसीच्या संदर्भामध्ये जे काही आरक्षण आहे आमच्या वाट्याला त्याच्यामध्ये अधिक वाटेकरी होऊ नये अशा पद्धतीची भूमिका आहे आणि ती काँग्रेस पक्षानं स्पष्ट केलेली आहे. आणि म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या या ज्या काही मागण्या आहेत या मागण्याच्या समर्थनार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही या मागण्या लावून धरणार आहे.
कुठेतरी ही सगळी मागणी जी आहे, हा सगळा प्रश्न केंद्र सरकार सहज सोडवू शकतं असं वाटतं का?
100% सोडवू शकतो. केंद्राचा तो अधिकार आहे, पार्लमेंटचा अधिकार आहे, संसदेचा अधिकार आहे. दोन्हीकडे जे तुम्ही बाकीच्या इतर वेळी तुम्ही म्हणता डबल इंजिन सरकार आहे, महायुती सरकारनं सुद्धा मोदी साहेबांना भेटावं. मोदी साहेबांनी, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कास्ट सेन्ससची घोषणा केलेली आहे. कास्ट सेन्सस 2026 मध्ये किंवा 27 मध्ये जेव्हा केव्हा होईल ते होईल, ते रीतसर होईल. परंतु त्याच्यापूर्वी आता ह्या जो महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये ऐरणीवर आलेला मुद्दा जो आहे तो सोडवण्याची गरज आहे. हे जर सोडवायचं असेल, जाती जातीमध्ये तो भेद जो निर्माण होत आहे त्याला जर पूर्ण विराम द्यायचा असेल तर मग त्या ठिकाणी केंद्रामध्ये अमेंडमेंट करून तशा पद्धतीचं 50%ची अट शिथिल केली तर हा कायमस्वरूपी तोडगा निघेल. याच्यामध्ये कोणालाही काही आक्षेप राहण्याचं कारण राहणार नाही.
नक्कीच केंद्र सरकारने जर यामध्ये हस्तक्षेप करून जर 50%ची मर्यादा जर शिथिल केली तर या प्रश्नावर नक्कीच तोडगा निघू शकतो असं मत काँग्रेसचे आमदार abhijit wanjari यांनी व्यक्त केलं आहे. Rishabh Parkunde, news18 lokmat, Nagpur.